एखाद्या नोकरी करणाऱ्या व्यक्तीनं जर म्हटलं की आता मला नोकरी करायची नाही, आता मी थांबणार आहे, किंवा सगळ्या जगातील सगळ्या भारतभर नोकरवर्गांनी जर म्हटलं की आता मला थांबायचं आहे, आम्हाला थांबायचं आहे, काही फरक पडणार नाही, टेन्शन घेऊ नका.
मला नोकरी करायची नाही, आता मी थांबणार आहे. आम्हाला काही फरक पडणार नाही.
एखाद्या व्यक्तीला जर त्या ठिकाणी मार्केटमध्ये यायचं असेल, बिझनेस करायचा असेल, एखादी कंपनी जर त्या ठिकाणी जर त्याला उभारायची असेल तर त्या ठिकाणी तो खर्च, त्याचे मुद्दल आणि त्यावरती आपला नफा किती होणार आहे त्याचा विचार करतो आणि तेव्हाच त्या ठिकाणी मार्केटमध्ये उतरत असतो.
एखाद्या व्यक्तीला जर मार्केटमध्ये बिझनेस करायचा असेल, कंपनी जर त्या ठिकाणी उभारायची असेल तर त्या ठिकाणी तो खर्च आणि त्यावरती आपला नफा किती होणार आहे त्याचा विचार करतो आणि तेव्हाच त्या ठिकाणी मार्केटमध्ये.
परंतु तुम्हाला आमच्याबद्दल काही घेणं देणं नाही, फक्त तुम्हाला वोट बँकिंग आमच्या शेतकऱ्यांबद्दल हवे आहे.
आमच्याबद्दल काही घेणं देणं नाही, तुम्हाला वोट बँकिंग शेतकऱ्यांबद्दल फक्त इलेक्शन आलं चाव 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 करायची, संपलं रे संपलं 5 वर्ष शेतकऱ्याकडे.
फक्त विलक्षण आलं की त्या ठिकाणी चाव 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 करायची, एकदा विलक्षण संपलं रे संपलं की 5 वर्ष मात्र तुम्ही शेतकऱ्याकडे ढुंकूनही पाहत नाही. परंतु आता मात्र वेळ आलेली आहे, आता प्रत्येकाला त्या ठिकाणी जबाबदारी घ्यावं लागणार आहे, प्रत्येकाला व्यक्त व्हावं लागणार आहे, प्रत्येकाला एकत्र यावं लागणार आहे.
आता मात्र वेळ आलेली आहे. आता प्रत्येकाला त्या ठिकाणी जबाबदारी व्यक्त व्हावं लागणार आहे, प्रत्येकाला एकत्र यावं लागणार आहे.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा मार्ग जोपर्यंत आम्ही जपणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आमचं जीवन यशस्वी होणार नाही, समृद्ध होणार नाही, एवढं मात्र 100% खरं आहे.
एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा मार्ग जोपर्यंत आम्ही जपणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपलं जीवन होणार नाही, एवढं मात्र 100.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो.
शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या विषयामध्ये आपण शेतकऱ्यांचं अस्तित्व मिटणार आहे या विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत.
शेतकरी आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या विषयामध्ये आपण शेतकऱ्यांचं अस्तित्व मिळणार आहे या विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत.
शेतकरी बांधवांनो, मला माहिती आहे की हे जे काही वाक्य आहे या वाक्यामुळे बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी म्हणतील की का हो तुम्ही असं का बोलताय, किंवा बऱ्याच जणांना हे वाक्य न पचण्यासारखं आहे.
शेतकरी बांधवांनो, मला माहिती आहे काही वाक्य आहे, या वाक्यामुळे बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी तुम्ही असं का बोलताय, किंवा बऱ्याच जणांना हे वाक्य न पचण्यासारखं आहे.
परंतु शेतकरी बांधवांनो, जर विचार केला तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे, खूप गंभीर आहे आणि खूप भीतीदायक सुद्धा आहे.
शेतकरी बांधवांनो जर विचार केला तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे, गंभीर आहे आणि खूप भीतीदायक आहे.
परंतु व्यक्त तर व्हावंच लागणार आहे शेतकरी बांधवांनो.
व्यक्त तर व्हावंच लागणार आहे शेतकरी.
जोपर्यंत आपण व्यक्त होत नाही, जोपर्यंत आपण एकसंघ होत नाही, जोपर्यंत आपण सरकारवरती दबाव आणत नाही, तोपर्यंत आपली परिस्थिती बदलणार नाहीये.
जोपर्यंत आपण व्यक्त होत नाही, जोपर्यंत आपण एकसंघ होत नाही, जोपर्यंत आपण सरकारवरती दबाव आणत नाही, तोपर्यंत आपली बदलणार नाहीये.
ही मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे 100% खरं आहे.
काळ्या दगडावर पांढरी रेष आहे, हे 100%.
शेतकरी बांधवांनो, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा विषय मिटणार आहे तर का मिटणार आहे, याला कारण काय आहे, याला जबाबदार कोण आहे आणि याच्यावरती उपाययोजना काय कराव्या लागणार आहे ते आपण खऱ्या अर्थाने या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
शेतकरी बांधवांनो, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा विषय मिटणार तर का मिटणार आहे, याला कारण काय आहे, जबाबदार कोण आहे आणि याच्यावरती उपाययोजना काय कराव्या लागणार आहे ते आपण खऱ्या अर्थाने या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी बांधवांनो.
त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपण सहज म्हणतो हो की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी हा राजा आहे, शेतकरी हा अवघ्या जगाचं राशन कार्ड आहे.
आपण सहज म्हणतो हो की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी हा राजा आहे, शेतकरी हा जगाचं राशन कार्ड आहे, हे खरं आहे, नाकारता येणार नाहीये.
हे खरं आहे, हे नाकारता येणार नाहीये. परंतु आजकाल मात्र शेतकऱ्यांवरती कशा प्रकारची वेळ आलेली आहे हे तुम्हाला माहिती आहे, हे सर्वांना माहिती आहे.
परंतु आजकाल मात्र शेतकऱ्यांवर वेळ आलेली आहे हे तुम्हाला माहिती आहे, हे सर्वांना माहिती आहे.
शेतकऱ्यांची परिस्थिती पूर्णतः भिकारी झालेली आहे, भिकाऱ्यासारखी गत शेतकऱ्यांची झालेली आहे.
शेतकऱ्यांची भिकारी झालेली आहे, भिकाऱ्यासारखी शेतकऱ्यांची झालेली आहे.
मग बरेचसे शेतकरी म्हणतील की का हो, आम्ही तर फार समृद्ध आहेत, आम्हाला कोणत्याही गोष्टींची कमी नाहीये.
बरेचसे शेतकरी म्हणतील की का हो, आम्ही तर फार समृद्ध आहे, आम्हाला कोणत्याही गोष्टींची कमी नाहीये.
आजकाल आम्ही बघितलं जळगाव असेल, शहादा असेल किंवा मग धुळे नंदुरबार असेल, या ठिकाणचे शेतकरी समृद्ध आहेत, त्यांच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत हिंडायला, फिरण्यासाठी.
जळगाव असेल, शहादा असेल, धुळे नंदुरबार असेल, या ठिकाणचे शेतकरी समृद्ध आहेत, त्यांच्याकडे फॉर्च्युनर गाड्या हिंडायला फिरण्यासाठी.
परंतु ते समृद्ध आहे म्हणजे का विदर्भातील आणि मराठवाड्यातील शेतकरी समृद्ध आहेत का?
ते समृद्ध म्हणजे का विदर्भातील आणि मराठवाड्यातील शेतकरी समृद्ध आहेत?
नाही अजिबात.
नाही अजिबात.
पहिल्या काळी होतं शेतकरी बांधवांनो उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, परंतु चित्र पूर्णतः बदलून गेलेले आहेत, परिस्थिती पूर्णतः उलटी झालेली आहे.
पहिल्या काळी होतं शेतकरी बांधवांनो, उत्तम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी पूर्णतः बदलून गेलेले आहे. पूर्णतः उलटी झालेली आहे.
आता उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती झालेली आहेत, शेतकरी झालेला आहेत.
आता उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेतकरी झालेला आहे.
परंतु एक गोष्ट शेतकरी बांधवांनो तुमच्या लक्षात आणून द्यावीशी वाटते.
परंतु एक गोष्ट शेतकरी बांधवांनो तुमच्या आणून द्यावीशी वाटते.
शेतकरी बांधवांनो, कदाचित नोकरी वर्ग जर त्या ठिकाणी थांबला, एखाद्या नोकरी करणाऱ्या व्यक्तीनं जर म्हटलं की आता मला नोकरी करायची नाही, आता मी थांबणार आहे, किंवा सगळ्या जगातील सगळ्या भारतभर नोकर वर्गांनी जर म्हटलं की आता मला थांबायचं आहे, आम्हाला थांबायचं आहे, काही फरक पडणार नाही, टेन्शन घेऊ नका.
शेतकरी बांधवांनो, कदाचित नोकरी वर्ग जर त्या ठिकाणी एखाद्या जर मला नोकरी करायची नाही, आता मी थांबणार आहे, किंवा जगातील सगळ्या भारतभर नोकर वर्गांनी जर म्हटलं तर मला थांबायचं, आम्हाला थांबायचं आहे, काही फरक पडणार नाही, टेन्शन घेऊ नका.
व्यापारी वर्गांनी जर म्हटलं की आता आम्हाला थांबायचं आहे, आम्हाला व्यापार करायचा नाहीये, तरीही काही फरक पडणार नाहीये.
व्यापारी वर्गांनी जर म्हटलं व्यापार करायचा नाहीये, काही फरक पडणार नाहीये.
परंतु जर शेतकऱ्यांनी जर म्हटलं की आता आम्हाला थांबायचंय, आम्हाला फक्त आमच्या कुटुंबा पुरतच त्या ठिकाणी फक्त पिकवायचंय, जर असं जर त्यांनी त्या ठिकाणी जर निर्णय जर घेतला, त्याच्या या कृत्यामुळे शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी खूप मोठा फरक पडणार आहे.
शेतकऱ्यांनी जर म्हटलं आता आम्हाला थांबायचंय, आम्हाला फक्त आमच्या कुटुंबा पुरतं फक्त पिकवायचंय, जर असं जर त्या ठिकाणी जर निर्णय जर घेतला शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी खूप फरक पडणार आहे.
परिणामी त्याच्या या कृत्यामुळे सृष्टीचा प्रलय मात्र होऊ शकतो, हे 100% खरं आहे.
परिणामी त्या या कृतीमुळे सृष्टीचा प्रलय मात्र होऊ शकतो, हे 100% आजकाल आम्ही पाहतो ना की सर्वजण त्या ठिकाणी शेतकऱ्यांवरती टेकले.
आजकाल आम्ही पाहतो ना की त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी शेतकऱ्यांवरती टेपलेले आहेत. आजकाल त्या ठिकाणी खतांचे भाव बघा दुपटीने वाढलेले आहेत, तुमच्या बी बियाणांचे भाव बघा दुपटीने वाढलेले आहेत, सौंदर्य प्रसाधनांचे भाव खूप वाढलेले आहेत.
खतांचे भाव बघा दुपटीने वाढलेले आहेत, बियाणांचे भाव बघा दुपटीने वाढलेले आहेत, प्रसाधनांचे भाव खूप वाढलेले आहेत.
एखाद्या व्यक्तीला जर त्या ठिकाणी मार्केटमध्ये यायचं असेल, बिझनेस करायचा असेल, एखादी कंपनी जर त्या ठिकाणी जर त्याला उभारायची असेल, तर त्या ठिकाणी तो खर्च, त्याचे मुद्दल आणि त्यावरती आपला नफा किती होणार आहे त्याचा विचार करतो आणि तेव्हाच त्या ठिकाणी मार्केटमध्ये उतरत असतो.
एखाद्या व्यक्तीला जर त्या ठिकाणी मार्केटमध्ये बिझनेस करायचा असेल, कंपनी जर त्या ठिकाणी जर त्याला उभारायची असेल तर त्या ठिकाणी तो खर्च आणि त्यावरती आपला नफा किती होणार आहे त्याचा विचार करतो आणि तेव्हा त्या ठिकाणी मार्केटमध्ये शेतकऱ्याला ठरवता येतात का त्याच्या कापसाचे भाव, त्याचे तुरीचे भाव, त्याचे मक्काचे भाव ठरवता येतात?
शेतकऱ्याला ठरवता येतात का त्याच्या कापसाचे भाव, त्याच्या तुरीचे भाव, त्याचे मक्काचे भाव ठरवता येतात? नाही ठरवता येत.
नाही ठरवता येत.
आजकाल काय भाव आहे कापसाचे, काय भाव आहे तुरीचे, काय भाव आहे मक्काचे, कोणत्याही मालाचे काय भाव आहे तरी काय सांगा ना, काय भाव आहे?
आजकाल काय भाव आहे, काय भाव आहे, काय भाव आहे मक्काचे, कोणत्याही आहे तरी काय सांगा ना, काय भाव आहे?
काही भाव नाही हो.
काही भाव नाही हो.
कापसाला काय भाव दिला तुम्ही?
कापसाला काय भाव दिला तुम्ही?
7,000, 7,500, 8,000 पर्यंत.
7,000, 7,500, 8,000 पर्यंत.
तुमच्या तुरीला काय भाव आहे?
तुमच्या तुरीला काय भाव आहे?
7,000, 7,500.
7,000, 7,500.
अहो आमच्या कापसाला भाव पाहिजे 12,000, आमच्या सोयाबीनला भाव पाहिजे किमान 7 ते 8,000 आणि आमच्या तुरीला भाव पाहिजे किमान 12,000, 10,000.
अहो आमच्या भाव पाहिजे 12,000, सोयाबीनला भाव पाहिजे 7 ते 8,000 आणि आमच्या तुरीला भाव पाहिजे किमान 12,000, 10,000.
हा नक्की भाव मिळालाच. परंतु तुम्हाला आमच्याबद्दल काही घेणं देणं नाही, फक्त तुम्हाला वोट बँकिंग आमच्या शेतकऱ्यांबद्दल हवे आहे.
नक्की भाव मिळाला. तुमच्याबद्दल काही घेणं देणं नाही, तुम्हाला वोट बँकिंग शेतकऱ्यांबद्दल फक्त इलेक्शन आलं चाव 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 करायची, एकदा संपलं रे संपलं की 5 वर्ष शेतकऱ्याकडे
फक्त विलक्षण आलं की त्या ठिकाणी चाव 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 करायची, एकदा विलक्षण संपलं रे संपलं की 5 वर्ष मात्र तुम्ही शेतकऱ्याकडे ढुंकूनही पाहत नाही. आजकाल तुमचे खतांचे सगळ्यांचे भाव वाढलेले आहेत, सगळ्यांचे भाव वाढले, परंतु आमचे मात्र तुम्ही भाव वाढवू शकत नाही.
सगळ्यांचे भाव सगळ्यांचे भाव वाढले, परंतु आमचे भाव वाढू शकत नाही.
का नाही वाढवत तुम्ही आमचे भाव? का शेतकऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी डांबून ठेवताय?
का नाही वाढवत तुम्ही आमचे? का शेतकऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी डांबून ठेवताय?
सांगा ना, का का काय तुमच्यावर काय मजबुरी काय आहे?
सांगा ना, का का काय काय मजबुरी काय आहे?
आणि याला जबाबदार फक्त सरकार आणि सरकारचे हे बेजबाबदार धोरण आहे शेतकरी मित्रांनो.
आणि याला जबाबदार सरकार हे जबाबदार धोरण आहे.
त्यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला एक संघ व्हावं लागणार आहे, एकत्र यावं लागणार आहे, एकजुटीने येऊन त्या ठिकाणी सरकारवरती दबाव आणावा लागणार आहे, तरच हे सर्व शक्य होऊ शकतं, तरच शेतकऱ्यांचं जगणं हे समृद्ध होऊ शकतं.
एक संघ व्हावं लागणार, एकत्र यावं लागणार आहे. येऊन त्या ठिकाणी सरकारवरती आणावा लागणार आहे, तरच हे सर्व शक्य होऊ शकतं, शेतकऱ्यांचं जगणं हे समृद्ध होऊ शकतं.
परंतु आम्ही एकसंघ नाहीये, आम्ही एकत्रित येत नाहीये.
परंतु आम्ही एकसंघ नाही, एकत्रित येत नाहीये.
पाठीमागं काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पंजाबमध्ये आंदोलन झालं होतं, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं की आमच्या मालाला हमी भाव द्या, परंतु सरकारने ते आंदोलन मोडीत काढलं.
काही वर्षापूर्वी पंजाबमध्ये आंदोलन झालं होतं, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं की आमच्या मालाला हमी भाव द्या, परंतु आंदोलन मोडीत काढलं आणि बरेचसे काही महाराष्ट्रातील जे काही शेतकरी सर्व शेतकऱ्यांनी काय त्यांना की हे उग्रवादी आहेत, यांना तेच काम आहे, हे रिकाम टेकडे आहेत.
आणि बरेचसे जे काही महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, केरळातील, दक्षिणमधील जे काही शेतकरी आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांनी काय संबोधलं त्यांना की हे उग्रवादी आहेत, ज्यांना तेच काम आहे, हे रिकाम टेकडे आहेत. मग अशा प्रकारचे आमचे धोरण आहेत, अशा प्रकारची आमची विचारधारा आहेत.
अशा प्रकारचे आमचे धोरण आहे, प्रकारची आमची विचारधारा आहे.
कोणी जर लढायला जर लागलं तर आम्ही त्याला सहकार्य न करता त्याला नावं ठेवत राहतो.
जर लढायला जर लागलं त्याला नावं ठेवत राहतो.
परंतु शेतकरी बांधवांनो, अशी जर परिस्थिती सातत्यानं जर चालू जर राहिली तर येणारे दिवस कसे राहणार आहे?
बांधवांनो, अशी जर चालू जर राहिली दिवस कसे राहणार आहे?
काय उत्तर देणार आहे तुम्ही तुमच्या मुलाबाळांना?
काय उत्तर देणार आहे तुम्ही तुमच्या मुलाबाळांना?
सांगा ना, काय उत्तर देणार आहे?
काय उत्तर देणार?
काही नाही देऊ शकत हो.
काही नाही देऊ शकत हो.
आणि म्हणून आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
आणि म्हणून आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
का एखादा नोकरीवाला शेतकऱ्याचा पुत्र नाही?
एखादा नोकरीवाला शेतकऱ्याचा पुत्र नाही, एखादा व्यावसायिक शेतकऱ्यांचा पुत्र नाही का?
एखादा व्यावसायिक शेतकऱ्यांचा पुत्र नाही का? आजकाल बरेच त्या ठिकाणी कथाकार, कीर्तनकार आहेत, का ते शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेले नाहीये का?
आजकाल बरेच त्या ठिकाणी कथाकार, कीर्तनकार आहेत, जन्माला आलेले नाही.
मग त्यांनी त्या ठिकाणी प्रबोधन करू नये, शेतकऱ्यांचं जे काही जगणं आहे ते शेतकऱ्यांचं जगणं लोकांसमोर मांडू नये, सरकार समोर त्यांनी हे जगणं मांडू नये का?
मग त्यांनी त्या ठिकाणी प्रबोधन करू नये, शेतकऱ्यांचं जे काही जगणं आहे ते शेतकऱ्यांचं जगणं लोकांसमोर मांडू नये, सरकार हे जगणं मांडू नये का?
परंतु कोणी मांडायला तयार नाही.
परंतु कुणी मांडायला तयार नाही.
परंतु आता मात्र वेळ आलेली आहे.
आता मात्र वेळ आलेली आहे.
आता प्रत्येकाला त्या ठिकाणी जबाबदारी घ्यावा लागणार आहे, प्रत्येकाला व्यक्त व्हावं लागणार आहे, प्रत्येकाला एकत्र यावं लागणार आहे.
आता प्रत्येकाला त्या ठिकाणी जबाबदारी घ्यावा लागणार आहे, व्यक्त व्हावं लागणार आहे, प्रत्येकाला एकत्र यावं लागणार आहे.
आणि एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी सरकारला त्या ठिकाणी जाब विचारावा लागणार आहे की तुम्ही आमच्या मालाला हमी भाव का देत नाही, आणि जोपर्यंत तुम्ही आमच्या मालाला हमी भाव देत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही म्हणजे नाही.
एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी सरकारला त्या ठिकाणी जाब विचारावा लागणार आहे की तुम्ही आमच्या मालाला भाव का देत नाही, जोपर्यंत तुम्ही आमच्या मालाला हमी भाव देत नाही तोपर्यंत आम्ही बसणार नाही म्हणजे.
त्यामुळे आपल्याला या गोष्टी कराव्या लागणार आहे.
त्यामुळे आपल्याला या गोष्टी करावं लागणार आहे.
शेतकरी बांधवांनो, तुमच्या लक्षात काय येत नाहीये?
शेतकरी तुमच्या लक्षात नाही,
एक संघ व्हा, एकजुटीने या.
एकजुटीने या.
शेतकऱ्यांची दयनीय व्यथा कोणी मांडेल का?
शेतकऱ्यांची व्यथा कोणी मांडेल का?
घोर पळून गेलं रे सगळं, मार्ग जगण्याचा कोणी सांगेल का?
सगळं
अशा प्रकारची जर अवस्था जर शेतकऱ्यांची जर झाली तर शेतकरी पूर्ण संपण्याच्या मार्गावरती आहे शेतकरी बांधवांनो.
अशा प्रकारची जर अवस्था जर शेतकऱ्याची जर झाली, पूर्ण संपण्याच्या मार्गावरती आहे शेतकरी बांधव.
आणि म्हणून जे समृद्ध शेतकरी जरी असेल तर त्यांनी नकारार्थी भावना मनात आणू नका, त्यांनी सुद्धा सहकार्य करा.
आणि म्हणून समृद्ध शेतकरी जरी असेल नकारात्मक भावना मनात आणू नका, त्यांनी सुद्धा सहकार्य करा.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा मार्ग जोपर्यंत आम्ही जपणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आमचं जीवन यशस्वी होणार नाही, समृद्ध होणार नाही, एवढं मात्र 100% खरं आहे.
एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा मार्ग जोपर्यंत आम्ही जपणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आमचं होणार नाही, समृद्ध होणार नाही, एवढं मात्र 100% खरं आहे.
त्यामुळे शेतकरी बांधवांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती कशी वाटली?
त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत जरूर शेअर करा.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. त्यामुळे शेतकरी बांधवांनो थांबतो.
त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.